नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अचानक अचानक म्हणजे पार्टीचा प्लॅन आहे. इकडं चिकन वगैरे मस्तपैकी तयार होते. आशा तिकडे चिकनची तयारी करतोय आणि डिग्या तिकडे खेकडे पण पकडायला लागला. म्हणजे नदी दिसली ना का लगेच खेकडे पकडायचा मूड होतो. इकडं इकडं मस्त चिकन दिसते आणि तिकडे बघा जुगाड चाललाय. कॉईल पेपरमध्ये चिकन आहे, त्याच्यावरती माती लावून मस्तपैकी भाजायची आपल्याला. आणि डिग्या बघा इकडे काय करतोय. हे खेकडे पकडला पण वाटतं एक दोन लागल्या.
दोन पकडले.
या बघा इकडे दोन खेकडे पण पकडला ना आल्या आल्या. बिल चांगला गेलाय. तर चिकन वगैरे खाल्ल्यानंतर आपण खेकडे पकडायला जाणार आहोत. बिल वगैरे उकरून खेकडे पकडणार आहोत, मजा येणार आहे. तर इकडे चिकन तयार होते आणि आत्ता वाजले 11. 11 वाजताच मार्केटला जाऊन चिकन वगैरे अशा घेऊन आला पटापट. बघूया आजचं चिकन कसं होतंय आणि खेकडे किती मिळत आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. काढलं ना त्याने या ठिकाणी काढले खेकडी. पटापट पटापट खेकडे काढतोय तो बघा. म्हणजे तीन तिथून एका जागेतून तीन काढलं ना त्याने. आणि इकडे बघा चांगली तयारी चालली आहे, माती शोधून शोधून घेतोय अशा. आवडी काय बोलतोस? आवडीला उठवून घेऊन आलो. अचानक अचानक प्लॅन आहे आशा दादा. चिकनला इकडं मस्त माती लावून घेऊ आणि त्या डायरेक्ट आगीत टाकू. आधी अगोदर कधी बनवलेली अशी?
नाही नाही, हे पहिल्यांदा आपण बनवत आहोत.
आपण पहिल्यांदा ना?
म्हणजे काहीतरी नवीन ना,
ते लेप घेतलाय, नवीन काहीतरी जुगाड.
रोजचं रोजचं चिकन ते मसाला टाकून कंटाळलोय, नवीन काहीतरी मसाला मीठ ते रोज रोजचा रोज रोजचा.
<laughs> आज काहीतरी नवीन. चिकन तिकडे तयार होतंय. डिग्या इकडे पटापट पटापट खेकडे काढतोय आणि आपण तिकडे चिकन बनवून घेतो. बघा आवडी तिकडे फाटी आणायला गेलाय. तर बऱ्यापैकी इकडे चिकन झाला तयार. हा बघा इकडे. तर चला फायनली मित्रांनो इकडे चिकन एकदम रेडी झालाय. बघा जबरदस्त स्मेल सुटलाय. आणला. हा हा तो खाली ठेव नाही तर पण खाली आग पेटेल का ते?
पेटल. अच्छा
ठेव गोला. ओके, त्याच्यावरती फाटी लावायची पटापट.
काटा
काट्या लावा पहिले, बारीकच लावायला लागतील ना पेटायला. तिकडे ठेवले मस्त आपण चिकन मातीमध्ये, सिल्वर कॉईलमध्ये मस्त मसाले वगैरे लावलेत. लिंबू, अद्रक, लसूण, सगळा फ्लेवर मस्तपैकी येईल त्याला. का मस्तपैकी आग पेटले निस्पाट एकदम. आणि आवडी पण झालाय बाजूला, अशाला पण झालाय. <laughs> त्या बघा इकडं मस्त पैकी आपले चिकन पण तयार झाले. जबरदस्त हात भाजलं झाला इथे ठेव.
भाजून आता रे.
ते बघा इकडं मस्त आपले चिकन तयार झाले आणि इकडं आपला मस्त तवा फ्राय, चिकन तवा मस्त झाला रे.
माती.
स्मेल बघा सुटलाय जबरदस्त.
स्मूदी आहे, स्मूदी.
जबरदस्त. आणि इकडं आपला चिकन तवा, तर या खायला ना आवडी आवडी जबरदस्त ठीक आहे खा
होय.
दाखव.
गाडी बोलतोय.
आईला डेंजर एकदम काम. हे बघा पटापट चिंबोऱ्या जबरदस्त साईजच्या आणि सेम साईज सगळी भेटते, म्हणजे 7 ते 8 भेटल्या पण जबरदस्त साईज.
थोडी चावली माझ्या.
चला इथे काय ना खेकडी लागले डिग्याने तिथून एक पहिली काढला आणि अजून परत काय वाटतं हाताला डिग्याच्या.
ते काढू काय?
दाखव हो, काढ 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 दाखव तिकडे. आहे शपथ. हे बघा दोन दोन चिंबोऱ्या तिथून एक जागी जबरदस्त साईज बसले एकदम डेंजर.
चल घे आवडी घे.
बघा आंगडी लागली आपल्याला पहिले हाताला आणि चिंबोरी चांगल्या साईजची आतमध्ये, पण ती आतमध्ये दगडी भरपूर आहे त्याच्यामुळे भरपूर बसले, कमीत कमी भरपूर टाइम झाला. हे काढली बारीक आहे म्हणजे बरी आहे साईज. हे बघा
नाही मोठे आहे रे, मस्त आहे,
मस्त साईज आहे.
राकेश तू इथनं
खतरनाक आहे.
आणि आता दगडी रापून भेटत म्हणजे एकदम कमालची गोष्ट आहे, कारण ह्या टायमाला पाऊस भरपूर पडलाय त्याच्यामुळे अजूनपर्यंत दगडीमध्ये चिंबोर आहेत, नाहीतर बिलामध्ये गेल्या असत्या.
हात घाल. भारी आहे.
चला डिग्याने आहे भरपूर काढला, 4 ते 5 काढला आणि एवढ्याच साईजच्या काढला सगळ्या नाही अशा. बघूया अजून किती भेटेल आपल्याला.
तो पण खेकड्या काढायला किंग आहे हो, दिगंबर पालेकर.
ठीक आहे. हा खास मुंबईवरून आलाय खेकडे पकडायला आणि आज जात आहेत हे दोघं पण मुंबईला.
फक्त एकच दिवस.
तर ह्या दोघांना पकडून द्यायच्या चिंबोऱ्या. दाखव
गाडी बोलतोय.
आईला डेंजर एकदम काम. हे बघा पटापट चिंबोऱ्या जबरदस्त साईजच्या आणि सेम साईज सगळी भेटते, म्हणजे 7 ते 8 भेटल्या पण जबरदस्त साईज.
थोडी चावली माझ्या.
चला मजा आली.
याला घालीन काय?
आणि आता चिंबोऱ्या पाटापट भेटायला लागल्यात. संध्याकाळच्या टायमाला चिकन वगैरे मस्त खाल्ला, मोबाईल आपला डायरेक्ट बंद झाला. आशाच्या मोबाईलवरनं शूट करतोय, त्याच्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये घेऊ व्हिडिओ. तर बघूया चिकन तर एकदम जबरदस्त झालेला आणि आता खेकड्या पण भेटायची सुरुवात झाली. हे बघा इकडे चाललाय पिशव्यांचा जुगाड, म्हणजे आपल्याकडे पिशवी नाही त्याच्यामुळे आपण काही ना काहीतरी भेटल खेकडी ठेवू त्यात खेकडी ठेवू. पॅन्ट भेटल्यावर कुणाची तरी. हे बघ काढला.
चावली बघ.
याला 3 दिवस ठेवू नको.
हे बघ. अरे थोडं चावली बघ असली.
अरे चावली चावली
अरे बघ कुठं हात घातला, मी मुद्दाम हात घातला रे.
पटापट पटापट पिशवीचा जुगाड बघा जबरदस्त.
आज काय जोर आहे, जोर आहे ना अंगात त्याच्या.
हा
लय फटाफट.
बघा इथे एक दगड आहे, त्याच्यात पण चांगला बिल गेला असेल. ओके चिंबोरी असेल तर चांगली असेल आपल्याला. भेटली जबरदस्त साईज आहे मस्त. आणि हे बघा आताच किती झाल्या, कमीत कमी 10-15 झाल्या चिंबोऱ्या. आणि डिग्याला लागली काय
बारीक आहे रे.
बारीक आहे वाटतं.
दहा अरे 10-12 तरी आहे.
हो, 10-12 आहे.
पण असं भाऊ दे नको यार.
अरे घे हो, अरे एवढे पण नाही भेटत.
नाही नाही नको.
अरे नंतर भेटणार पण नाही, घे.
माझं उद्या पुढल्या वर्षी भेटू आपल्याला.
आयला, एवढा काढून सोडतो तो.
गेली. एवढ्या मेहनतीने काढलेली त्याने.
तू मोठी वाटली तर घेऊ आपण.
हा हा बरी.
आले आले वर आले.
अरे ये ना खाली, इथे 100% असेल तुझं. हा मग नको नको, बारीक बारीक हाय तिकडे.
हाय चिंबोरी, हाय हाय चिंबोरी लागली. कसं बरी आहे आणि मस्त
एकच आंगळा आहे पण भारी आहे, मस्त, ठीक आहे.
बाहेर हा बघा, असली ना मुस्काड असेल. ही बघ, जा मोठी आहे चिंबोरी.
सोड नको, लागेल झोपेत लागेल तुला. कुठं आहे सांग.
आतमध्ये हो.
हे लागलं.
लागते लागते. हा येऊ दे.
काढशील ना?
हो काढली.
काढ घे.
मला कोसल नाही का?
साईज बघा, जबरदस्त साईज.
हा,
जबरदस्त साईजची चिंबोरी बऱ्याच टायमानंतर भेटली. तो जेंट्स आहे आणि हा टायमाला जर चिंबोरा चावल्या तर बेकार काम.
ही बघ, ही बघ, इथं आहे.
काय?
घ्यायची असं आहे.
बघू थांब.
हा, घे घे.
नको, एकदम बाहेर काय दिघ्या बोलते घे.
अरे घे हो.
ते कोण खाईल घ्या.
कुठल्याच खेकडीला नाही नाही बोलत, घे. आणि हाय बरी साईज आहे.
तर चला मित्रांनो, चाललो घरी आणि बऱ्यापैकी आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात. अशा हातात दाखवा, अशा वरती ह्या बघा, एवढ्या भेटल्यात आपल्याला. कमीत कमी 15 ते 20 चिंबोऱ्या आहेत आणि अजूनपर्यंत इकडे बघा प्रयत्न चालू आहेत. पैकी चिंबोऱ्या भेटल्या. तर चला ही व्हिडिओ स्टॉप करतो, भेटू एक नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.